नमस्कार मित्रांनो, सर्वांचं Shetkari Business Facebook पेजवर स्वागत आहे. आता आपलं शेतीमध्ये आपल्याला प्रमुख म्हणजे शेती करत असताना आपल्याला पिकाला लागणाऱ्या अन्नद्रव्याची कमतरता कशा प्रकारे ओळखावी, कशा प्रकारे अन्नद्रव्य कोणत्या स्टेजमध्ये काय दिलं पाहिजे, मुख्य अन्नद्रव्य काय काम करतात, ही अन्नद्रव्ये याचा अभ्यास असणं खूप गरजेचं आहे. आता पाहू पिकाला लागणारे पूर्ण अन्नद्रव्य, मुख्य अन्नद्रव्य प्लस दुय्यम प्लस मायक्रोन्यूट्रन म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. आता पाहू शकतात आपल्याला एक नंबर म्हणजे मुख्य अन्नद्रव्यामध्ये पहिलं येतं नायट्रोजन म्हणजे नत्र. ते नत्र म्हणजे आपण वापरणारा खत म्हणजे युरिया. युरियामध्ये 46% नत्र असतं. ते काय कार्य करतं पहा, पानातील हरितद्रव्य कमी होते, पानांची कमतरतेचे लक्षणे ते पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे लक्षणं ओळखायचे. आता पाहू शकता युरिया जर कमी पडला पिकाला तर पानातली हरितद्रव्य कमी होते म्हणजे हिरवेगारपणा कमी होतो. पानांची टोके व कडा जळाल्यासारखे दिसतात व पाने पिवळसर दिसू लागतात. ही डिपेन्सी आहे ती युरियाची म्हणजे नायट्रोजनची. त्यानंतर येतो पालास. पालास म्हणजेच पोटॅश. पानांच्या कडा व टोके प्रथम पिवळसर पडून तो भाग करपतो. जुनी पाने सुकून करडी होण्यास सुरुवात होते. बिया व फळे आकसतात आणि फळांची गुणवत्ता बिघडते. ही डिपेन्सी आहे पोटॅशची. पोटॅश कमतरता झाल्यावर अशा प्रकारे पिकावर याचा दुष्परिणाम होतो. त्यानंतर येतं स्फुरद. स्फुरद म्हणजेच फॉस्फरस. सिंगल सुपर फॉस्फेट वापरतो आपण तो. खोडांचा आकार बारीक होतो, देठे वेडी वाकडी होतात, म्हणजे देठ आहेत जे झाडाचे ती वेडी वाकडी होतात. खालच्या पानावर निळसर हिरवी झाक व जांभळी टिपके दिसतात. अशा प्रकारे डिपेन्सी फॉस्फरसची. त्यानंतर येते दुय्यम अन्नद्रव्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे दुय्यम अन्नद्रव्ये. त्यामध्ये आपण कॅल्शियमची डिपेन्सी पाहू. कॅल्शियम कमतरता असल्यावर कळ्या, फुले व फुलोरा गळतो. कोवळ्या पानांच्या कडा व वेडवाकडे होतात. शेंड्याची वाढ खुंटते म्हणजे वाढ होत नाही. कॅल्शियमची डिपेन्सी. त्यानंतर मॅग्नेशियम. मॅग्नेशियम म्हणजेच Mg, ही रसायन नाव आहे इंग्लिशमध्ये, त्यामुळे Mg दिलेलं आहे यामध्ये. देठ पानांच्या कडा व शिरांमधील भागांचा हिरवा रंग कमी होतो.
कोवळी पाने पातळ व ठिसूळ बनून चुकतात. सॉरी. पानामध्ये अन्न तयार करण्यासाठी प्रक्रिया मंदावते. सल्फरचं पुन्हा त्यानंतर सल्फर हे एक बुरशीनाशक म्हणून पण काम करतं. पाने पिवळट हिरवी दिसतात. पाने व देठ यांचा आकार बारीक होतो आणि मुळांची वाढ खुंटते. ही सल्फरची डिफेन्सी. हे झाले आता दुय्यम अन्नद्रव्य. आता इथून पुढे सुरू होते मायक्रोन्यूट्रन म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य. आता यामध्ये येतं पहिलं बोरॉन. बोरॉन नवीन वाढणारी कळी मरते, बोरॉनची कमतरता आहे. हरितद्रव्य कमी होण्यास प्रमाण पानांच्या देठापासून सुरू होऊन टोकाकडे वाढत जाते. शेंड्याकडील कोवळ्या पानांचा रंग फिकट व हिरवा होतो. ही बोरॉनची डिफेन्सी. त्यानंतर लोह म्हणजे जस्त. नवीन पालवीतील हिरवेपणा नाहीसा होतो, शिरा हिरव्या राहतात, कोवळ्या पानांची वाढ थांबते. ही डिफेन्सी लोहा म्हणजे जस्ताची. त्यानंतर येते मॅग्नेज. मॅग्नेज म्हणजे MN. नवीन पानावरील हरितद्रव्यांचा अभाव दिसतो. पानांच्या शिरामधील भाग पिवळा पडून जाळीदार शिरामध्ये करडे डाग पडतात. पाने वेडीवाकडी होतात. ही मॅग्नेजची डिफेन्सी. त्यानंतर जस्त. जस्त ZN हे त्याचं शास्त्रीय नाव आहे. पाने तपकिरी किंवा जांभळ तांबडा रंगाची दिसतात. पानांच्या शिरामधील भाग पिवळा पडतो. खोड व वळते व पाने पक्व होण्यापूर्वी आकली गळतात. पाने पोळी परिपक्व होण्यामुळे ते गळून जातात. त्यानंतर तांबे CU. पानांच्या शिरामधील हरितद्रव्य कमी होण्यास होतात. पानांच्या कडा वाळू लागतात. मुळावरील गाठी तयार होण्यास क्रिया मंदावते. म्हणजेच सोयाबीनसारखे हरभऱ्यासारखे पिकं आहेत त्यावर त्या खाली मुळावर गाठी तयार होतात नायट्रोजन स्थिर करणाऱ्या, त्या मंदावतात. त्यानंतर येतं मॉलिब्डेनियम. पाने पिवळी होऊन त्यावर तपकिरी रंगाचे ठिपके पडतात. पानांच्या मागच्या बाजूने तपकिरी डिंकासारखा द्रव निघतो. पाने लांब चपकऱ्यासारखी वाळलेली दिसतात. या अशा प्रकारे मॉलिब्डेनियमची डिफेन्सी. हे पूर्णपणे पूर्ण जे पिकाला लागणारे अन्नद्रव्य आहेत त्याची ही जी कमतरता आहे त्याविषयी आपण ही पूर्ण माहिती दिलेली. तरी सर्वांनी Shetkari business Facebook page like, share आणि फॉलो करा. Bye bye.